शिवछत्रपतींना वंदन करून आजच्या या सांगता सभेसाठी उपस्थित झालेले सगळे मान्यवर, कारण अधिकचा वेळ मला नाही आहे, मी सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करत असताना उपस्थित झाले सगळ्या मान्यवरांचं या नारायणगाव नगरीमध्ये मी मनापासूनचं स्वागत करतो. आजच्या सभेचं वैशिष्ट्य हे आहे की शिवसेनेची मुलूक मैदानी तोप आणि नारायणगाव हे सातत्याने शिवसेना आणि शिवसेनेवर सातत्याने प्रेम करणारं आहे आणि प्रेम करणारं राहिलं. इथून मागं 25 वर्ष पाहिलं असेल तर सातत्याने नारायणगावने शिवसेनेवर प्रेम केलं आणि आज त्या निमित्ताने भास्कररावजी जाधव असतील, त्याचबरोबर थोरात साहेब असतील, हंडेरे साहेब असतील, यांचं खरं तर आज नारायणगावमध्ये मनापासूनचं स्वागत करतो. खरं तर अधिकचा वेळ नाही आणि बोलायला ही सगळी व्यक्ती असतील तर मी जास्तीचा वेळ न घेता महाराष्ट्र धर्म ज्या छत्रपतींनी आपल्याला शिकवला आहे आणि तो जर वाचवायचा असेल तर आज खासदार साहेब आणि महाविकास आघाडीच्या मागं आपल्याला भक्कमपणे उभं राहावं लागेल, एवढीच विनंती आणि एवढंच सांगायला मी आपल्यासमोर उभा आहे. आज छत्रपतींची वेश आपण पाहतोय, सर्वसामान्य लोकांच्या घामामधून जर ही वेश उभी राहते आणि प्रत्येक नागरिक जर इथं नारायणगावमध्ये येऊन छत्रपतींपाशी नतमस्तक होतोय, तर मी ओतूरच्याही सभेमध्ये तेच सांगितलं होतं. 2014 साली जे आंतरराष्ट्रीय छत्रपतींचं आपल्याला स्मारक उभारायचं होतं, 2014ला यांनी तिथं उद्घाटन केलं, परंतु आज देखील त्यांनी कोणत्याही स्वरूपाचं तिथं एकही वीट आपली त्यावर रचली गेली नाही. छत्रपती यांना फक्त राजकारणासाठी पाहिजेत, यांना छत्रपती फक्त आशीर्वाद घेण्यासाठी पाहिजेत, परंतु छत्रपतींचा महाराष्ट्र मात्र यांना सातत्याने खूप तो एक खूप सारी उदाहरणं आपल्याला सांगता येतील. मग त्यामध्ये मुंबईचं महत्त्व कमी करण्यासाठी मग हिरे मार्केट ते घेऊन जातील, मग अनेक प्रकल्प आपले महाराष्ट्राचे हे सुद्धा तिथं घेऊन जातील. आणि अशा पद्धतीचं जर कामकाज असेल तर निश्चित स्वरूपात महाराष्ट्र देश महत्त्वाचा आपल्याला आहेच, जसं आपल्याला आपलं गाव महत्त्वाचं आहे, परंतु त्याचबरोबर गावाबरोबर आपलं घर सुद्धा महत्त्वाचं असतं आणि त्यासाठी आपल्याला तर आज भांडायचं. देश महत्त्वाचा असताना महाराष्ट्र सुद्धा, ज्या महाराष्ट्राने आज सगळ्यात जास्त GST आजपर्यंत सगळ्या ह्या राज्याला सगळ्यांना दिला देशाला, त्या महाराष्ट्रावर मात्र अन्याय या सातत्याने ह्या नरेंद्र मोदी सरकारकडून होतोय आणि याचा आपण फक्त उघडपणे डोळे उघडे ठेवून बघू शकत नाही, कारण छत्रपतींनी आपल्याला प्रेरणा दिली. जिथं जिथं अन्याय होतोय तिथं तिथं लढलं पाहिजे. छत्रपतींनी आपल्या पाठीचा गाणं आपल्याला निश्चित स्वरूपात ताट ठेवायला सांगितलं आणि म्हणून खरं तर आपण सगळी मंडळी इथं उभे आहोत. मी आता खरं तर ह्या सगळ्या महाराष्ट्रावर बोलत असताना इथले स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणतात आहे, कोण अमोल कोल्हे? 5 वर्षात ते कधी आले? ओ, अमोल कोल्हे समजा खासदार आहेत, 5 वर्षात ते आले नसतील, पण तुमचं नारायणगाव मध्ये काम काय? एखादं काम दाखवा तुम्ही. 5 वर्षात नारायणगावसाठी काय केलं हे सांगा तुम्ही. जुन्नर तालुक्यासाठी एखादं मोठं काम सांगा तुम्ही. यायचं, राजकारण करायचं, भांडणं लावायची. अहो, 200 रुपयाचा दरोड्याचा निधी आमच्या कार्यकर्त्यांवर दाखल करता तुम्ही. 200 रुपयाचा दरोडा साहेब, 200 रुपयाचा दरोडा ह्या गुन्हा दाखल आमच्या कार्यकर्त्यांवर केलाय. का आम्ही झुकत नाही? का आम्ही वाकत नाही? आम्ही घाबरत नाही. आम्हाला जे सांगितलंय, आम्हाला आमच्या या सगळ्या ज्येष्ठांनी आम्हाला जे बाळकडू दिलंय ना, ते घेऊनच आम्ही पुढे जाणार. शिवसेनेचा झेंडा हा सातत्याने सतत या वेशीवर जसा भगवा फडकतोय तशाच पद्धतीचा हा झेंडा आपल्या पुढे सर्व सातत्याने फडकत राहणार. खरं तर आपल्या सगळ्यांकडं मी मनापासूनची विनंती करतो, पक्ष भेद हे सगळं बाजूला ठेवा. आज जी वेळ आहे ना ती अत्यंत वाईट आहे आणि त्यासाठी उद्धव साहेब असतील, पवार साहेब असतील, त्याचबरोबर बाळासाहेबजी थोरात असतील, ह्या सगळ्या मंडळींच्या मागं आपल्याला सातत्याने आणि भरभक्कमपणे उभं राहायचंय. आपले सगळ्यांचे वादविवाद बाजूला ठेवून आपण जो आपला चिन्ह आहे की तुतारी घेतलेला माणूस, या चिन्हावर आपण सातत्याने सगळ्यांनी मिळून मोठ्या संख्येने आपल्या नारायणगाव आणि नारायणगाव परिसर, त्याचबरोबर जुन्नर तालुक्यामधून मोठ्या मताधिक्य आपल्या अमोल कोल्हे साहेबांना, आपल्या या भूमिपुत्राला द्यायचंय, एवढी विनंती करतो. माझे 2 शब्द लांबलेले, मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.